manojjarangepatil यांची आज sambhajinagarमध्ये समारोप रॅली आहे. सरकारला दिलेला अल्टिमेटम सुद्धा आजच संपतोय. जरांगे या रॅलीनंतर काय भूमिका घेणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आणि औत्सुक्याचं असणार आहे. छत्रपती sambhajinagarमध्ये त्यांच्या या जनजागृती रॅलीचा समारोप होतोय. आपण थेट sambhajinagarमध्ये जाऊयात. आमचे प्रतिनिधी सचिन जिरे आहेत, ते तिथे उपस्थित असलेल्या maratha बांधवांशी संवाद साधतायत, बघूया.
आपण पाहू शकतो हा केम्ब्रिज चौक आहे. याच केम्ब्रिज चौकातून छत्रपती sambhajinagarमध्ये समारोप रॅली होणार आहे. manojjarangepatil हे काही वेळानंतर या ठिकाणी येणार आहे आणि इथूनच भव्य दिव्य ही रॅलीला सुरुवात होणार आहे. आपण पाहू शकतो त्या उत्साह आहे maratha बांधवांचा. एक maratha लाख maratha म्हणत लाखोंच्या संख्येने आम्ही जमणार असल्याचा दावा देखील आयोजकांनी केलेला आहे. आपण पाहू शकतो अशा गगनभेदी घोषणा या ठिकाणी दिल्या जातात. आपल्यासोबत काही maratha बांधव आहेत, त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल, आज समारोप होणार आहे, आज काय समारोप होणार आहे रॅलीचा? दिलेलं अल्टिमेटम अजून अल्टिमेटमचा शेवटचा दिवस आहे देखील, मात्र सरकारने अजूनही मागण्या पूर्ण केलेल्या आहेत.
हे सरकार झोपीत आहे, यांना माहित नाही मराठ्याची ताकद काय आहे. आज पूर्ण मराठवाड्यात दिसत आहे सरकारला, पण पूर्ण maratha रस्त्यावर आहे. आज आम्हाला आरक्षणाची अत्यंत गरज आहे. आज आमच्यासोबत धनगर समाज, इतर समाज, दलित समाज, सर्व समाजाचे लोक पण रोडवरती आहेत, जे की आज त्यांना पण कळतंय की मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे. पण ह्या सरकारच्या लक्षात, विरोधी पक्षाच्या लक्षात येत नाहीये की maratha समाजाला आज आरक्षणाची आवश्यकता आहे. हे लहान मुलं पण, लहान लहान मुलं आज रस्त्यावर उतरलेले आहेत, त्यांना पण समजतंय, पण सरकारला का कळत नाही?
13 तारीख आहे, आज 13 तारीख आहे. सरकारने अल्टिमेटम दिला होता 13 तारखेचा, तर 13 तारीख असल्यामुळे आज सरकारने इथं sambhajinagarमध्ये आरक्षण देण्याचं जाहीर करावं.
आपण पाहिलं तर अशा पद्धतीचे या ठिकाणी मागणी, आज आरक्षण जाहीर करावं अशा पद्धतीची मागणी केली. अजूनही काही maratha बांधव आहेत, त्यांना बोला, काय नेमक्या भावना आहेत तुमच्या?
भावना म्हणजे आज maratha समाज प्रत्येक ठिकाणी शिक्षणामध्ये पाठीमाग आहे. आरक्षण आम्हाला शैक्षणिक क्षेत्रामध्ये पाहिजे. जर आरक्षण या सरकारनं नाही दिलं तर सरकारला याचे परिणाम भोगावे लागतील. येणाऱ्या विधानसभेमध्ये याचे परिणाम भोगावे लागतील. सरकार गावागावामध्ये जातीवाद लावतो आणि हाके साहेबांनी पण म्हणलेलं आहे की धनगर समाजाला, जरांगे पाटलाला धनगर समाज गावागावामध्ये मनगटाला खेटायची गरज नाही. ते आम्हाला ते किती जरी आम्हाला वरचढ घातलं आम्हाला ते बोलायची गरज नाही. आम्ही ज्यावेळेस टाइम येईल त्यावेळेस दाखवून देऊ.
नाही, पण आज काय अपेक्षा आहे? आज सरकार
आम्हाला सरकारकडून एकच अपेक्षा आहे की आज 13 तारीख आहे, शेवटचा अल्टिमेटम आहे, सरकारने आज आरक्षण द्यायला पाहिजे.
आज manojjarangepatil यांच्या या शांतता मीटिंग मधली शेवटची सभा आहे आणि या सभेकडून काय अपेक्षा आहे?
या सभेकडून आम्हाला सरकारला शेवटचा इशारा आहे की आम्हाला 3 ते 4 वाजेपर्यंत आरक्षणाची घोषणा करावी. आम्ही आज आमचा संकल्प इथं
आम्ही सरकारला डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही. जर आम्हाला आज आरक्षण दिलं तर, आम्हाला जर आरक्षण दिलं तर आम्ही या सरकारला डोक्यावर घेऊन नाचू, कारण की आम्हाला आज आरक्षणाची गरज आहे.
तरी सरकारने आज आरक्षण डिक्लेअर करावं.
या भावना आहे. आज संध्याकाळी 4 वाजेपर्यंत सरकारने तरी आरक्षणाची घोषणा करावी अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी maratha आंदोलकांकडून होताना दिसत आहे.
जी निश्चित सचिन, आणि दिवसभर तिथं नेमकं काय घडतंय रॅली दरम्यान याचे अपडेट सुद्धा तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.